नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जात प्रमाणपत्र देणं आणि त्याची पडताळणी करणं याकरिता 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 आणि त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी शासन निर्णय क्रमांक CBC 2025 प्रक्र 129 मावक दिनांक 2 सप्टेंबर 2025 निर्गमित केला आहे. गाव पातळीवर गठीत समित्यांमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असेल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचे वास्तव्य दाखवणारे प्रतिज्ञापत्र सादर करावं. तसंच त्यांच्या कुळातील किंवा नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं असल्यास आणि त्यांनी अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती आवश्यक चौकशी करून अहवाल सादर करेल. सक्षम प्राधिकारी या चौकशीच्या आधारे अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्यास निर्णय घेतील. पोतराज हा महाराष्ट्राच्या लोकधर्मातील एक महत्त्वाची सांस्कृतिक संस्था आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गाव खेड्यामध्ये पोतराजाचं लोकसंस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून याच पोतराजानं शिव आणि शक्तीचा गौरव करत शाक्त आणि तांत्रिक परंपरेचा वारसा चालवला आणि महाराष्ट्रात एक मोठी सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवली आहे, असं प्रतिपादन लोकसाहित्याचे अभ्यासक संजीव भागवत यांनी केलं. परभणी येथील शिवाजी महाराज महाविद्यालयात लालसेनेच्या वतीनं भरवण्यात आलेल्या 22व्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनात ते विदर्भ मराठवाड्यातील मातृसत्ता परंपरा आणि मांग समाजाचं सांस्कृतिक योगदान या विषयावर बोलत होते. संमेलनाचे उद्घाटन माजी आमदार राम गुंडिले यांच्या हस्ते झालं.
संमेलनाच्या अध्यक्षस्थानी शाहीर रमेश गिरी, तसेच या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार अमित गोरखे, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण चळवळीचे अभ्यासक केशव शेकापूरकर, संमेलनात डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर राजगोपाल कालानी, पांडुरंग रणखांब, अनिल मुदगलकर, सुरेश भुमरे, कॉम्रेड गणपत भिसे, अशोक उफाडे, LD Kadam, Uttam Gore, Ashok Ubale, Datta Tambe, Kishore Kamble आदींची उपस्थिती होती. गणपती बाप्पाच्या आगमनानंतर 3 दिवसांनी येणाऱ्या गौराई महापूजेचा उत्सव सोमवारी शहरासह ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात पार पडला. महिलांनी पारंपरिक पद्धतीनुसार देवी गौराईची पूजा करून घराघरात मंगलमय वातावरण निर्माण केलं. सकाळपासूनच महिलांनी पारंपरिक पेहराव करून पूजा साहित्याची तयारी केली. नंदादीप प्रज्वलन, देवीची मूर्ती आणि कलशाची स्थापना, ओटी भरणे, नैवेद्य अर्पण आदी करून महिलांनी देवीचं स्मरण केलं. घराघरात गजरे, रांगोळ्या आणि पारंपरिक पदार्थांचा सुगंध दरवळत होता. पूजेच्या निमित्तानं बाजारपेठेत हार, फूल, फळे आणि पारंपरिक वस्तूंना मोठी मागणी होती. गणपती उत्सवाच्या काळात महिलांसाठी महत्त्वाचा असलेला हा सोहळा परंपरेचं जतन, कुटुंबातील एकोपा आणि सांस्कृतिक वारसा याचं दर्शन घडवतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी शहर जिल्हा उपाध्यक्ष अविनाश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली असंख्य युवा कार्यकर्त्यांनी आज मंगळवारी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पक्षाची ताकद अधिक भक्कम केली. महानगर जिल्हाध्यक्ष यांच्या संपर्क कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडेश्वर, महानगर जिल्हामंत्री ॲडव्होकेट ND Patil, Bhalchandra गोरे, ग्रामीण जिल्हा महामंत्री शिवाजी शेळके यांची उपस्थिती होती. प्रवेश घेणाऱ्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे म्हणाले, भाजपा हा जनतेच्या विकासासाठी कार्य करणारा पक्ष असून आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर भाजपाकडे आकर्षित होत आहे. या नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाला अधिक बळ मिळणार असून परभणी जिल्ह्यात पक्ष संघटनात्मकदृष्ट्या आणखी सक्षम होईल, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या प्रवेश सोहळ्यात शिवम कदम, विशाल शिराळे, सागर तुपे, संदीप चव्हाण, सागर कांबळे, शुभम गायकवाड, यश कांबळे, अमोल काकडे, रामा कांबळे, ओंकार कदम, यश काळे, अमित गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. 6 सप्टेंबर रोजी होणाऱ्या गणपती विसर्जन स्थळाची पाहणी आणि मिरवणूक मार्ग या दोन्हीची पाहणी करून आवश्यक त्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टापरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, नायब तहसीलदार अजिम आणि इतर कर्मचारी या अनुषंगाने उपस्थित होते. विसर्जन मिरवणुकीच्या संदर्भात प्रशासनाच्या वतीनं आवश्यक ती उपाययोजना करण्यात येत आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये अनुकंपा नियुक्ती प्रकरणांना गती देण्यासाठी शासनाच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात आज मंगळवारी अनुकंप मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये 58 उमेदवारांच्या गट क सामायिक प्रतीक्षा यादीतून 56 उमेदवारांनी सहभाग घेतला. मेळाव्यामध्ये विविध 10 विभागाकडून प्राप्त झालेल्या 29 पदाच्या मागणीपैकी प्राथमिक टप्प्यात पात्र उमेदवारांना 29 पदे अंतिम करण्यात आली आहेत. या पदांवर नियुक्ती प्रक्रियेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यावेळी उमेदवारांचे समुपदेशन करण्यात आले. त्यांच्या शैक्षणिक पात्रता आणि इतर आवश्यक प्रमाणपत्राची काटेकोर पडताळणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी अनुकंपा नियुक्ती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकतेने राबविण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, आस्थापना शाखेचे नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.